Constable manju या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, सत्या आणि मंजू ऑफिसला जाण्यासाठी त्यांची लगबग सुरू असते. सत्या मुद्दामच मंजूला चिडवण्याचं काम करतो. तो म्हणतो, काय हो वाघमारे, तुम्ही आज खूपच कमाल दिसताय. तेव्हा ती म्हणते, मी तर रोजच कमाल दिसत आहे काय. तेवढ्यातच इथे जयदीपने आज देवपूजा केलेली असते आणि तेव्हाच माया तिथे येऊन म्हणत असते, आज ह्या जयद्याने एवढी देवपूजा केली कधी नव्हते, घरामध्ये नुसता अगरबत्त्यांचा वास सुटलाय. तेवढ्यातच आता समोरचं चित्र पाहिल्यानंतर इथे सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो, कारण समोर सत्याचे बाबा बॅग भरत असतात. तेवढ्यातच माया म्हणत असते, ओ चित सरकार, कुठे निघालेला आहात, तुमची स्वारी कुठे आहे, काही कळेल का? तेव्हा इकडे मंजू आणि सत्यासुद्धा येतात आणि ते दोघे म्हणतात, बाबा काय चाललंय, तुम्ही कुठे निघालेला आहात आणि कसलं काम आहे का तुम्हाला, काही कळेल का आम्हाला? आणि तेव्हाच इथे ती म्हणत असते, म्हणजे माया, हो माझा कंटाळा आला की काय तुम्हाला, आणि म्हणूनच तुम्ही इथे कुठे निघाला आहात, काही कळण्यासारखं तरी बोला. तेवढ्यातच आता सत्याचे बाबा म्हणत असतात, नका काळजी करायची काहीच गरज नाही, मी मुंबईला चाललोय, जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये मला जायचं आहे. आणि तेवढ्यातच हो, चित्र काढून किती दिवे लावणार आहेत हे कळतच आहे, माया म्हणत असते. तेवढ्यातच आता ते म्हणत असतात, मी इथे असल्या नसल्याने कोणाला काही फारसा फरक पडत नाही, मग मी ते राहिलो किंवा न राहिलो तर काय फरक पडतोय तुला नाही, किंवा इथे कोणाला माझं म्हणणंसुद्धा साधं ऐकून घ्यायचं नाही आहे, मग मी इथून गेलेलाच बरो की नाही. आणि त्यासोबत इथे सत्या समजावत असतो, तो म्हणत असतो, बाबा प्लीज तुम्हाला तिकडे जाण्याची काहीच गरज नाही आहे, आम्हाला माहिती तुम्ही इथे खूप छान चित्र काढता, पण तरीसुद्धा तुम्हाला एवढी दगदग करण्याची काहीच गरज नाही आहे. तेव्हाच इथे ते बोलत असतात, हे बघ, मी माझी इथे फक्त आणि फक्त आवड जोपासत आहे, त्यामुळे मी तिकडे गेलो आणि इथे राहिलो काही फरक पडत नाही. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मला तिकडे जायचं आहे. आणि इकडे मंजू आणि त्याचबरोबर सत्या समजावण्याचं काम करत असतात. ते म्हणत असतात की नाही, तुम्ही तिकडे प्लीज जाऊ नका. आणि त्याचसोबत इथे मंजू म्हणत असते, बाबा तुम्ही आमच्यावर नाराज झालायत का, तुम्हाला आमचं काही इथे म्हणणं पटलेलं नाही आहे का? तेवढ्यातच आता पप्पा म्हणत असतात, नाही तसं तर काहीच नाही. तेवढ्यातच सत्या इथे त्यांना बाजूला घेतो आणि सत्या त्यांना इथे बाजूला घेतल्याच्या नंतर बाहेर अंगणामध्ये घेऊन येतो आणि बाहेर अंगणामध्ये घेऊन आल्यावर तो त्यांना समजावून सांगण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो, हे बघा, तुम्हाला पैशासाठी तिकडे जाण्याची काहीच गरज नाही आहे, तुम्हाला पैसे हवेत का? तेव्हाच इथे ते म्हणत असतात, नाही सत्या, तू त्याची काळजी अजिबातच करू नकोस, मला पैसे वगैरे काहीही नकोय, पण तरीसुद्धा मला असं का वाटतंय की नक्कीच काहीतरी आहे. तेव्हाच ते म्हणत असतात, हे बघ, मी माझी आवड जोपासण्याचं काम करत आहे. तेवढ्यातच आता सत्या म्हणत असतो, हे बघा, आमच्यासाठी तुम्ही किती महत्त्वाचे आहात हे माहीत आहे ना तुम्हाला, तुम्ही तुमची आवड जोपासताय हे चांगलंच आहे, पण तरीसुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ह्या कामासाठी किंवा फक्त पैशासाठी काहीच गरज नाही आहे. माझ्याकडून पैसे घ्या हवे तेवढे. तेव्हाच ते पप्पा म्हणत असतात, हे बघ माझ्याकडे पैसे आहेत, त्याची काहीच गरज नाही. तेव्हाच इथे सत्या त्यांना जाण्याची परवानगी देत असतो. आणि बाबा तुम्ही इथे रागावलात का? पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का? अहो आम्ही तिकडे जरी आत्ता नाही गेलो तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगू का? अहो आता पुढच्याच आठवड्यामध्ये इथे वाघमाऱ्यांचा वाढदिवस येतोय. मग पुढच्या आठवड्यात वाघमाऱ्यांचा वाढदिवस आल्यावर मला असं वाटतंय की आपण नक्कीच मग तिचा वाढदिवस दणक्यात साजरा करावा. आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की मला असं वाटतंय की आपण एक गोष्ट केली पाहिजे. बघा मी आता तिला जवळपास 2-3 दिवस तरी बाहेर घेऊन जाणार आहे. मग तुमचंसुद्धा सगळं स्वप्न इथे पूर्ण होईलच ना, तुम्ही नका काळजी करू. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे तो बोलत असतो. आणि तेव्हाच आता ते म्हणत असतात, हो रे बाबा मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. आणि तेवढ्यातच इथे मंजू आलेली असते. मंजूच्या हातामध्ये टिफिन असतो आणि ती ते पप्पांना देते आणि म्हणत असते, पप्पा हे घ्या, वाटेमध्ये तुम्हाला थोडाफार टिफिनची गरज पडू शकते, भूक लागेल. आणि त्याचबरोबर इथे ते टिफिन घेतात. इकडे मात्र माया सपना रागानेच दोघींकडे पाहत असते. आणि तेव्हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सत्या म्हणत असतो, बाबा तुम्ही आरामात जा आणि पोहोचल्यावर फोन करा. आता इकडे सत्या मंजूला घेऊन ऑफिसला आणि त्याचबरोबर तिला इथे पोलीस स्टेशनला सोडवण्यासाठी निघालेला असतो. जेव्हा आता इथे वाटेने दोघे चालत असतात तेव्हा मंजू ही तिच्या युनिफॉर्ममध्ये असते, तर सत्यासुद्धा त्याच्या त्याच्या युनिफॉर्ममध्ये असतो. म्हणूनच त्याच्यासोबत बसण्यासाठी तिला थोडंसं अवघडल्यासारखं होत असतं आणि म्हणूनच ती त्याच्यापासून थोडंसं अंतर ठेवूनच बसण्याचं इथे काम करत असते. ती त्याच्यापासून थोडंसं अंतर ठेवून बसल्यानंतर आता इथे तो म्हणत असतो, एक मिनिट, तुम्ही कोण आहात? तुम्ही माझी हक्काची बायको आहात ना? नवरा ही बायकोची प्रायव्हेट प्रॉपर्टी असतो, समजलं? त्यामुळे बायकोने त्याच्यावरती हक्क हा दाखवायचाच. म्हणूनच वाघमारे इथे कसं बसायचं ते मी तुम्हाला सांगतो आणि तुम्ही असंच बसायचं, काही अवघडल्यासारखं वगैरे होत नाही, कारण मंजू म्हणत असते. आता लगेचच सत्या तिचा हात जवळ घेतो आणि तो ड्राईव्ह करत असतो. इकडे मंजूना त्याच्या जवळ गेल्यानंतर सगळे काही प्रेमाचे क्षण घालवलेले आठवत असतात आणि कधी त्यांचा प्रवास संपतो ते सुद्धा त्यांना समजत नाही. इकडे आता राजवाडा पोलीस स्टेशनपाशी येऊन पोहोचल्याबरोबरच मंजू खूप शांतपणे झोपलेली असते. समोर इकडे पोलीस आणि त्याचबरोबर भारती मावशीसुद्धा उभ्या असतात. आता ते दोघे उभं असताना सुद्धा इथे ती झोपलेलीच असते आणि झोपलेली असताना इथे काय चाललंय ह्या गोष्टी तर तिला इथे कळतच नाही. तेव्हाच सत्या तिला उठवण्याचं काम करत असतो आणि तेव्हा ओ काय करताय वाघमारे, उठा लवकर, उठा उठा म्हणून आवाज दिल्यावर मग शेवटी इथे वाघमारे उठून पाहते तर समोर पोलीस स्टेशनमध्ये येऊन पोहोचलेली असते. समोर भारती मावशी आणि त्याचबरोबर रणदिवे हे दोघेसुद्धा असतात. त्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर ती लगेचच गाडीवरून खाली उतरते आणि गाडीवरून खाली उतरल्यावर लगेचच आतमध्ये निघून जाते. तेवढ्यातच सत्या स्वारी म्हणत असतो आणि रणदिवे म्हणत असतात, असू दे रे सत्या, चालायचंच. इकडे मात्र चहावाला सुद्धा इथे सत्याला खुणावत असतो. तो म्हणत असतो, काय मग खूपच रोमांस चालला होता वाटतं आणि इथे काय चाललेलं आहे. तेव्हाच सत्या म्हणतो, ए गप्प बस रे, असं म्हणूनच तो आता बाईक त्याची चालू करतो आणि त्याच्या त्याच्या ऑफिसकडे निघालेला असतो. इकडे दुसऱ्या बाजूला अमृताच्या घरी म्हणजेच की मंजूच्या माहेरी इथे अमृता अभ्यास करत असते तर तिची आई काम करत असते. आता इकडे आत्या आणि त्याचबरोबर मामा सकाळी सकाळीच काहीतरी कागदपत्र घेऊन इथे बाहेर निघालेले असतात आणि बाहेर निघाल्यानंतर ती म्हणत असते, हे सगळं तुम्ही कुठे चाललेला आहात? तेवढ्यातच आत्या म्हणत असतात, बाहेर जाणाऱ्या माणसांना टोकू नये, त्यांना कसलेच प्रश्न विचारू नये, ह्या साध्या गोष्टी तुला इथे समजत नाहीयेत का? तेव्हाच अमृता म्हणत असते, जर बाहेर जाणाऱ्या माणसांनी अगोदरच जर आम्हाला सांगितलं तर मग आम्ही कशाला टोकू त्याला? त्यावरच आता इथे आत्या म्हणत असतात, काय हो बघा बघा कशी बोलती, काय गे वहिनी, ह्या पोरीला जरा दोन शब्द नीटनाटके बोलायचे तू शिकवलं नाहीयेस. आणि तेव्हाच इथे ती म्हणत असते, अगं सांग ना मग कुठे चालली तर? तेव्हा अमृता म्हणते, काय गं ह्या वयामध्ये तू मामांसोबत काडीमोड करतेस की काय? तेव्हाच इथे आत्या म्हणत असते, काय गं तुझ्या जिभेला हाड वगैरे काही आहे की नाही? तेवढ्यातच आता अमृताची आईसुद्धा अमृताला म्हणते, अगं ये अमृता असं काय बोलतेस गं? पण अगं आई, ह्यांनी जर कुठे चालली, काही कशासाठी चालली ह्या गोष्टी जर सांगितल्या तर मग आपण कशाला इथे विचारू? पण तेव्हा इथे अमृताची आईसुद्धा म्हणत असते, खरंच सांगते वंस, तुम्ही कुठे निघालेला आहात, एवढा तामझाम, एवढं काही सकाळी सकाळी काय चाललेलं आहे? तेवढ्यातच आता ती म्हणत असते, हे बघ वहिनी, असं तू सुद्धा आता तुझ्या पोरीसारखीच करतेस का? आणि बरं ठीक आहे, तुम्हाला जाणूनच घ्यायचं आहे ना तर मग मी सांगते, मी इथे नगरसेवकाकडे चाललेली आहे, माझ्या जेद्यासाठी नोकरीचा जरा शब्द टाकायचा आहे. आणि नगरसेवक आता आपल्या घरातलाच आहे, नगरसेवक आपल्या घरातलाच असल्या कारणाने काय फरक पडतो म्हणूनच चालले. इथे अमृता म्हणत असते, काय तुम्ही दाजीकडे चाललेला आहात आणि त्याची काय बरं गरज आहे? तेवढ्यातच आता मामा पुढे येतात आणि तेव्हा ते म्हणत असतात, हे बघ मला एक गोष्ट सांग, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुझा नवरा वारला, म्हणजेच ते इथे अमृताच्या आईला म्हणतात, तेव्हा तुझ्या नवऱ्याच्या जागी इथे म्हणजे आपण किंवा तू इथे मंजूला नोकरीला लावलंस ना, मग आता माझा जेद्या जर नोकरीला लागला तर काय फरक पडतो बरं? तर इकडे दुसऱ्या बाजूला मंजू ही ऑफिसमध्ये जाऊन पोहोचलेली असते. तेवढ्यातच भारती मावशी येते. भारती मावशी मुद्दामूनच तिची छेड काढत असते आणि तिला म्हणत असते, काय मग रात्री झोप झाली नाही वाटतं, चांगली चांगली गोष्ट आहे. तेवढ्यातच ती लाजत असते आणि म्हणते, काय गो भारती मावशी, तू पण आता असं चिडवणार आहेस का, असं म्हणूनच लाल गाल झालेले असतात लाजूनच. तर इकडे दुसऱ्या बाजूला सत्या ऑफिसमध्ये त्याचं त्याचं काम करत असतो. खूप सारे काम त्याचे इथे पेंडिंग असतात. पण आता तेवढ्यातच इथे आत्या आणि त्याचबरोबर मामा हे नगरसेवकाच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. नगरसेवकाचं ऑफिस त्यांना पहिल्यांदाच पाहिलेलं असतं आणि ते इथे आल्यावर म्हणत असतात, बाप रे किती मोठं ऑफिस बनवलेलं आहे. सत्या मात्र त्यांना भीक घालत नाही, तो त्याचं त्याचं कामच करत बसलेला असतो. तरीसुद्धा मुद्दामूनच मामा म्हणत असतात, खरं पाहायला गेलं तर एकच नंबर ऑफिस इथे तुम्ही बनवलेलं आहे. तेव्हाच इकडे बलमा म्हणत असतो, हो ते तर आहेच, पण तुम्ही आज इकडे कसे काय आलेला आहात? नाही नाही काही नाही, आपलं असंच आलो, चला म्हटलं जावई बापू नगरसेवक झालेले आहेत, मग त्यांचं काय चाललंय, कशा पद्धतीने सगळ्या काही गोष्टी त्यांच्या सुरू आहेत, हे सगळं काही बघण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. मग कसं आहे, नगरसेवक आपल्याच घरचे आहेत ना. तेवढ्यातच तिथला दुसरा एक म्हणत असतो, बसा बसा तुमच्यासाठी चहा कॉफी. आणि तेवढ्यातच आत्या म्हणत असतात, हो चालेल ना, आमच्यासाठी कॉफी नक्कीच चालेल. आणि तेव्हाच आता बलमा त्याला जवळ बोलवतो आणि म्हणत असतो, काय रे तुझ्या काही सासरची माणसं आहेत की काही, काय गरज आहे इथे चहा आणि एवढं सगळं काही विचारण्याची? तर इकडे दुसऱ्या बाजूला आता आपली मंजू खूपच जास्त ब्लश करत असते, कारण भारती मावशींनी अगदीच तिचा वीक पॉईंट पकडलेला असतो. तेवढ्यातच आता इथे ती म्हणत असते, नाही ग भारती मावशी तसं काहीच नाही, जरासा डुकला लागला बस एवढंच. अगं पण हो, नवऱ्याने जरी जागवलं तरी काही फरक पडत नाही, मी कुठे काय म्हणते, आणि चांगलीच गोष्ट आहे ना, असंच ती मुद्दामूनच तिची छेड काढण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला सत्या म्हणत असतो, हां बोला काय काम होतं? खरं सांगायचं तर आमचं तुमच्याकडे खूपच महत्त्वाचं काम होतं आणि त्या कामासाठीच आम्ही इथे आलेलो आहोत. हो सगळं काही समजलंय मला, पण बोला तर काय काम होतं? तेव्हाच इथे आत्या म्हणत असतात, नोकरीसाठी आलेलो आहोत. कोणाला नोकरी? तुम्हाला नोकरी? काय आहे ना, खरं सांगायचं तर इथे जो माझा जेद्या आहे त्याच्याकरिताच इथे आम्ही नोकरी मागण्यासाठी आलेलो आहोत. तुम्ही जर मनावर घेतलं तर नक्कीच नोकरी मिळेल. तेव्हाच सत्या मुद्दामूनच बोलत असतो, हो हो का नाही, नोकरी तर मिळायलाच पाहिजे, पण सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला सांगू का, नोकरी करण्याची गरज इथे जेद्याला नाही आहे. तेव्हाच इथे ती म्हणत असते, म्हणजे मला नाही समजलं, नोकरी करण्याची गरज जेद्याला नाही आहे म्हणजे कोणाला?
तेव्हाच इथे तो म्हणत असतो, अहो तुम्हाला एक गोष्ट सांगू का, नोकरी करण्याची गरज सगळ्यात जास्त यांना आहे. मग मला एक गोष्ट सांगा, बघा जर घरातल्या मोठ्या माणसाने नोकरी केली तर मग तुमच्या हातामध्ये किती पगार येईल याचा विचार करा ना जरा. तेवढ्यातच ती म्हणत असते, हो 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 अगदीच बरोबर आहे. खरं सांगू का, माझ्याकडे ना जास्त लोकांचे पगार हातामध्ये येतच नाही आहेत. तेवढ्यातच आता इथे तो मुद्दामूनच म्हणत असतो, मग मला सांगा जर ह्यांनी नोकरी केली तर ह्यांचा एक पगार, त्यानंतर जेद्याला नोकरी लागली तर जेद्याचा एक पगार आणि त्यासोबत तिसरा पगार, तिसरा पगार म्हणजेच की जो की तुम्ही इथे वाघमाऱ्यांचा हिसकावून घेता तो. असं बोलल्याबरोबरच आता तिला खूपच जास्त गोष्टी लागलेल्या असतात, तिला खूप जास्त राग इथे आलेला असतो. आणि तेव्हाच इथे जर बघा तुम्हाला जर नोकरी करायची असेल ना तर एका मिनिटात मी यांना नोकरीला लावून देऊ शकतो. तेवढ्याच आता मामा म्हणत असतात, पण त्याचं काय आहे ना, मला नोकरी नाही करता येणार. त्याचं काय आहे ना, मला ना वाकडं तिकडं वर खाली अशा अजिबात गोष्टीला इकडे तिकडे बघून काम केलं ना मला त्रास होतो. तेवढ्यातच सत्या म्हणत असतो, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला सरळ रेषेतच काम मिळेल किंवा सरळ रेषेतच पाहून काम करावं लागेल, ह्या सगळ्या गोष्टी इथे मी हँडल करेल. असंच इथे आता सत्या बोलत असतो. तेव्हाच इथे ते म्हणत असतात, पण त्या जरी सगळ्या गोष्टी खऱ्या असल्या तरी तुमच्या एक गोष्ट इथे लक्षात येते का? आणि तेव्हाच इथे तो बोलत असतो, ठरलं तर तुम्हाला तर नोकरी नक्कीच मिळेल आणि त्यासोबत कशी काय कधी नोकरी कुठे करायची हे मी तुम्हाला लगेचच सांगतो. बघा तुम्हाला जर इथे नोकरी करायला तयार असला तरच. तेव्हाच मामा म्हणत असतात, नाही नाही नाही, पण मला नोकरी करण्याचं काय आहे ना, हे बघा मला नोकरी करण्याचा खूपच जास्त कंटाळा येतो, मुळात ना मला नोकरी करायची इच्छाच नाही आहे. तेव्हाच आत्या म्हणत असतात, अहो त्याचं काय आहे ना, हे म्हातारे नाहीतच मुळात, हे तरुण आहेत. आता मला सांगा, ह्यांचे आईवडील म्हणजे माझे सासू सासरे गावाकडे असूनसुद्धा आत्तापर्यंत शेती करतात, त्यांचं वय असूनसुद्धा, मग ह्यांना नोकरी करायला काय प्रॉब्लेम आहे? ओ तुम्ही गपचूपच नोकरी करण्यासाठी हो म्हणा. तर इकडे पोलीस स्टेशनमध्ये एक आजी आणि एक मुलगी आलेले असतात आणि त्यांना समोर पाहता क्षणी लगेचच आता मंजू उठून उभी राहते. मंजू म्हणत असते, आजी तुम्ही इथे? तेव्हाच इथे त्या म्हणत असतात, हो बाई मी इथे आलेले आहे कारण मला माझ्या मुलाची डेड बॉडी हवी आहे, मला माझ्या मुलाची डेड बॉडी मिळेल का? आणि आमचा शेवटचा आसरासुद्धा होता तो सुद्धा गेला. तेवढ्यातच भारती मावशीला तो चहावाला विचारतो की ह्या कोण आहे? तेव्हाच भारती मावशी म्हणतात, काल जो इथे त्या चोराचा मृत्यू झाला किंवा तो मेला त्याची आजी आहे बहुतेक आणि त्या त्याची डेड बॉडी मागायला आलेल्या आहेत. तेव्हाच आता इथे जे काही झालं ते खूपच चुकीचं झालेलं आहे. आणि तेव्हाच इथे मंजू म्हणत असते, पण तुम्हाला इथे डेड बॉडी इथे तरी मिळणार नाही आहे, तर तुम्हाला डेड बॉडी पोलीस स्टेशनमध्ये नाही आहे, पण तुम्हाला इथे जे शासकीय रुग्णालय आहे तिथे तुम्हाला जावं लागणार आहे. तेव्हाच तुम्हाला साक्षी रुग्णालय माहिती आहे का, असंच इथे त्या बोलत असतात.
इकडे मंजू त्यांचा हात हातात घेते आणि म्हणत असते, खरंच खूप जास्त चुकीचं झालं. आणि तेव्हा त्या आजी तिथून निघून जातात. त्या निघून गेल्यानंतर इकडे मंजूच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला सत्याने खूपच चांगला निर्णय इथे सांगितलेला असतो. तो म्हणत असतो, हे बघा, तुम्ही जर कामासाठी तयार असाल तर मी लगेचच तुम्हाला नोकरी द्यायला तयार आहे. तेवढ्यातच आत्या म्हणत असते, तुम्ही काळजी करू नका, फक्त सांगा काम कुठे आहे, कसं आहे. तर तेव्हा सत्या म्हणत असतो, बघा तुमच्यासमोरच लगेचच मी फोन करतो आणि तुमच्यासमोर लगेच फोन केल्यानंतर तुम्हाला काम मिळेल. लगेचच आता सत्या एक नंबर डायल करतो आणि म्हणत असतो, मी सत्यजित बोलत आहे, माझ्या रिलेटिव्हमधलेच किंवा माझ्या जवळचेच इथे पाहुणे आहेत, त्यांच्यासाठी काम हवं आहे, मिळेल का? तेव्हा तिकडून लगेचच हो म्हणून आवाज येतो, पण काम 5 वाजता आहे. तेव्हाच इकडे काम 5 वाजता, हे कसं जमणार आहे? नाही नाही नाही, मला जमणार नाही आहे. तेव्हा इथे आत्ता म्हणत असतात, तुम्ही अजिबात काम काळजी करू नका, 5 नाही मी 4:30 वाजताच यांना इथे रेडी करून पाठवते बघा. तेव्हाच सत्या म्हणत असतो, झालं तर मग आता काय तुमच्या हातामध्ये 3-3 पगार येणार आहेत, यांचा, तुमच्या मुलाचा, मुलाला नोकरी लागल्यानंतर आणि वाघमारेंचा, तुम्ही फक्त आणि फक्त पैसेच मोजत राहा. आता हे तर इथून लगेचच निघत असतात. तेवढ्यातच इथे जो बलमा आहे तो म्हणत असतो, अहो हा चहा तर घ्या आणि चहा घेऊन जाता जाता तेवढे चहावाल्यांचे पैसेसुद्धा तुम्ही देऊन जा, एवढं काम करा. आता ते तर निघून गेलेले असतात, पण इकडे मात्र खूपच हशा सुरू असतो. बलमा म्हणत असतो, काय रे तू एकच नंबर ह्यांना धडा शिकवलायस. तेव्हा सत्या म्हणत असतो, अरे हे कसे आहेत हे तुला माहीत आहे ना, आणि तेव्हा ह्यांना वटणीवर आणण्यासाठी मला हे सगळं काही इथे करावंच लागणार होतं. तेवढ्यातच आता इकडे दुसऱ्या बाजूला आपली माया मस्त स्वतःसाठी सेवा करून घेत असते. इकडेच सवी पायथ्याशी बसलेले असते. तर सपनाने मस्त इथे तिच्या चेहऱ्यावर फेस पॅक लावलेला असतो. सवी म्हणत असते, अगं काय हो मम्मी तुम्ही पण ना खरंचच काय कराल ना काही सांगताच येत नाही. खरंच आता आम्ही कॉलेजला जातो, आम्ही हे फेस पॅक वगैरे लावायला पाहिजे, 4 पोरं आमच्याकडे बघतील आणि म्हणूनच आम्ही हे सगळं करायला हवं, तर आमच्या जागी तुम्ही इथे फेस पॅक लावून बसलेला आहात, काय म्हणायचं आता तुम्हाला. तेव्हा इथे सपना म्हणत असते, बघा बघा मम्मी तुम्हाला ही म्हातारी म्हणत आहे. तेवढ्यातच आता माया म्हणत असते, ए बाई म्हातारी मी नाही आहे, अगं माझे सासू सासरे म्हातारे आहेत तर मी म्हातारी नाही आहे, आणि तुम्हाला म्हातारी कशी म्हणतेस गं. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याच्या भागामध्ये आता कॉन्स्टेबल मंजू या इथे एक खूपच मोठं कॅरेक्टर आलेलं असतं आणि ते कोण आहे काय आहे हे सगळं काही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इकडे दुसऱ्या बाजूला मंजूला खूपच मोठा धक्का बसलेला असतो, त्यामुळे मंजू ठरवत असते, नाही मी आत्ताच्या आत्ता जाते आणि त्या आजीला इथे विचारते की काय झालेलं आहे, कशा पद्धतीने झालेलं आहे. म्हणून आता इथे भारती मावशी तिला समजावत असतात, हे बघ तू काळजी करू नकोस. आणि तेव्हा मंजू म्हणत असते, पण त्याचा इथे मृत्यू कशामुळे झालेला आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीला मीच जबाबदार आहे असं मला वाटतंय. म्हणजे खरं सांगू का, जर तो इथे आला नसता तर ह्या सगळ्या गोष्टी इथे झाल्याच नसत्या. तेवढ्यातच मंजू त्या आजीकडे धावते आणि मंजू त्या आजीकडे धावल्याच्या नंतर आता इथे लगेचच ती विचारत असते, आजी मला एक गोष्ट सांगा, तुम्ही आत्ता आतमध्ये म्हणलात की माझा पोरगा इंजिनियर होता, पण तो कसे बसे इकडून तिकडून पैसे कमवायचा, मग मला सांगा ना तो कसे पैसे कमवायचा? आणि तेव्हाच आजी म्हणत असतात, अगं खरं सांगू का, तो पोरगा कुठेही काम करायचा आणि तिकडूनच पैसे कमवायचा आणि तेव्हाच आम्हाला इथे थोडेफार पैसे मिळायचे. मग मला सांगा ना तो कुठे आणि कसा काम करायचा आणि त्यासोबत कशासाठी? तेव्हाच इथे आजी म्हणायच्या, तो खरं तर एक माणूस होता आणि तो माणूस राजकारणी होता. तेवढ्यातच ती मुलगी म्हणत असते, आजी चल आपल्याला उशीर होतोय. आता हे सगळं सत्य इथे मंजू समोर आलेलं असतं की त्याचा मालक राजकारणी होता. तर प्रेक्षकांनो, आता इकडे दुसऱ्या बाजूला म्हणजेच उद्याच्या भागामध्ये इथे आजोबांची एंट्री झालेली असते. आजोबांना समोर पाहिल्याच्या नंतर सपनाला तर अगदीच धक्का बसलेला असतो. ती म्हणत असते, कोण आहे हे आणि त्याचबरोबर काय आहे हे सगळं काही, असाच ती इथे विचार करते. मम्मी मम्मी करून जोराजोरातच ओरडत असते आणि मम्मी मम्मी करून जोराजोरात ओरडल्याच्या नंतर आता हे आजोबा असतात, मायाची तर चांगलीच फाटलेली असते. जेव्हाच मंजू आणि सत्या ऑफिसमधून घरी येतात, मंजू आल्याबरोबरच आजोबांच्या पाया पडायला जाते. तेव्हाच आजोबा म्हणत असतात, तू या घरची सून आहेस ना, मग या सुनेच्या काही रीतीभाती आहेत की नाही? मग आता तू कामावरून आलीस, घरामध्ये जायचं, व्यवस्थित साडी नेसायची, डोक्यावर पदर घ्यायचा आणि मगच माझ्या पाया पडायला यायचं, असंच आजोबांनी मंजूला आल्याबरोबरच खडसावलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, हा नवीन पाहुणा कोणाच्या बाजूने असेल तर कोणाला धडा शिकवून जाईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. मायाची तर चांगलीच फाटलेली असते. हे सगळं आपल्याला येणाऱ्या पुढील काही भागामध्ये पाहायला मिळणारच आहे. त्यामुळे लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉन्स्टेबल मंजू या मालिकेचे छान छान आणि लेटेस्ट एपिसोड रिव्ह्यूसोबत एन्जॉय करा. भेटूयात पुढील अशाच एका नवीन रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनपूर्वक धन्यवाद.